हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Ash worldमध्ये. अं, तर आज आमचं इथे छोटंसं पूर्ण फॅमिलीचं गेट टुगेदर आहे. अं, माझ्या नंदेचं लग्न ठरलेलं आहे. सो त्यासाठी आम्ही सगळं पूर्ण फॅमिली म्हणून असं गेट टुगेदर छोटंसं ठेवलेलं आहे. जेवण वगैरे सगळेजण लंच एकत्र करणार आहोत आम्ही. तर तर त्याचाच व्लॉग तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. तर माझ आमचे सगळे फॅमिलीमधले मेंबर्स आलेले आहेत तिथे. बस बस आता बसलो आम्ही सगळे जेवायला इथे. या जेवायला, या जेवायला.
नाही हो, तसं काय नाही.
काय काय आहे त्याच्यामध्ये? बँगल्स. त्यांना बोलू अहो ताई.
खाली जाऊ नका. हे खाली नाही न्यायचं बरं.
ते सध्या कळतच नाहीये काय. सगळा आहेराचा प्रोग्राम चाललेला आहे. नवरीला सगळे आहेर देणार आहेत आता इथे. छान असतंय उभा राहून. या तुम्ही
नाही बसा की मला जायला.
बसायला. जा.
उपस्थित सर्व बंधू श्रीकांतजी आणि या ठिकाणी आम्हाला जेवणाचा घाट घातलेला आहे, पण या ठिकाणी मटण आम्हाला खाऊ घालणार होते, पण त्या ठिकाणी त्यांनी आज आम्हाला दालचा खाऊ घातलेला आहे. राहिलेली पूर्तता थोड्या दिवसामध्ये डॉक्टर अंकुर त्यांच्या सहचारणीला सांगा की बाबा आपल्याला थोडं जेवण त्या ठिकाणी
माझा सोडून द्या बाबा.
या लगीन या ठिकाणी झालेले आहे. जाऊ नये त्यामुळं सगळे भाऊ आपला माणूस आहे, त्याला कधी बघितलं नाही का?
नाही नाही काढते.
कधी नाही का? तर आज या ठिकाणी लंकेश्वर परिवार सुद्धा आज या ठिकाणी
हे लगेच घालून तुम्ही.
ए, लगेच घाला.
वा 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 वा.
नाही रे, जाताना घालायचं रेल्वे.
त्याला म्हणून म्हणलं मला हे ते म्हणलं तुला द्यायचं इथं.
पुन्हा अहो, बार्शी कांबळे परिवार काय आणि विसराय अहो, विसरायला लागलोय मी हळूहळू. कांबळे बार्शीकर अहो, सुरुवात त्यांचीच आहे, ओपनिंग बॅट्समन ते आहेत. कार्यक्रमात. ओके ओके, विसरताय विसरताय होतंय होतंय.
गव्हर्नमेंट तुम्हाला काय बिना गॅरंटी.
अहो, उद्योगपती यार ते भावकी आहे.
ते बावकी हे मध्ये हे बरोबर डोकं
अगोदर सांगितलं, अगोदर बोललो उद्योगपती हा. कोणते कोणते आहे? ते कुठं आहे त्याचं काम करण्याचा कुठं आहे?
बरोबर डोकं चालतंय ह्यांना बरोबर.
ते जानराव फॅमिलीतील सुकन्या मृगया हिच्या विवाहकृत्यार्थ तिला शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा देण्याकरता एकत्रित जमा झालेला आहोत.
अ, कुटुंबीय जवळपास सात आठ कुटुंब या ठिकाणी जमा आहेत, उपस्थित आहेत. खूप सुंदर असा कार्यक्रम यजमानांनी आयोजित केलेला आहे. अ, जेवणाचा आस्वाद सर्वांनी अतिशय उत्तम प्रकारे घेतलेला आहे.
कैलासपती.
भाजी थोडीशी तिखट होती अशी कुठेतरी अ, कानावरती गोष्ट आली होती.
गोडची आठवण आली.
हा, कालच्या गोडची आठवण आली. तर अ, मृगया हिच्यासाठी मी चार ओळी म्हणू इच्छिते. महासागराहून खोल असावे दोघांचे नाते, आकाशापेक्षाही उंच असावे दोघांचे नाते. मागणी आहे देवाकडे सदा कायम राहावे दोघांचे नाते. आयुष्यातील प्रेमळ क्षण तुम्ही साजरे करा.
वा.
आज चिरं चिरंजीवी
मृगया.
मिलिंद जानराव
त्यांची सुकन्या सुकन्या
त्यांची सुकन्या हिच्या लग्नात
हार्दिक शुभेच्छा.
आज गेट टुगेदर ठेवलेले आहे आणि सगळे
शुभेच्छा देण्यासाठी.
बस तू बोल.
आम्ही थांबतो, अजून थांबतो आम्ही.
शेवटी आहे हो.
बोल, काय बोलायचं?
यांनी दिलेले शुभ आशीर्वाद तिच्या भावी आयुष्यासाठी.
अरे वा वा.
आणि माझे दोन नंबरचे मामा श्रीकांत मामा यांनी आग्रहाचे आमंत्रण दिलेले आहे आणि
हा.
बोलू द्या की त्यांना, कोणीच बोलू दे नाही त्यांना.
मुक्कामाची असती तर अजून बरं झालं असतं.
शेवटचं वाक्य आहे आता.
बोलू द्या की, त्या बिचारे किती छान बोलतायत. मध्ये मध्ये
अजून बोलते.
Thank you.
मुक्कामाला.
अहो, छान गाणं, छान बोलला तुम्ही.
माझे श्रीकांत मामा यांच्याकडे आम्ही सगळेजण जमलेलो आहोत. अं, मृगयाच्या
केळवण असतं हो, केळवण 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 असतं.
तिखट गेलं.
आणि फॅमिली गेट टुगेदर.
आणि आमचं फॅमिली गेट टुगेदर
सगळ्यांचं जोडून एक
छान झालं. आणि आता मृगाला मी मंगळवारी माझ्या घरी येण्याचं आमंत्रण.
फक्त मृगयाला.
मृगयाला.
नाही नाही,
आहे असं सगळ्यांनी असंच यायचंय तिकडे असं.
मृगयाबरोबर.
तुम्ही सगळे आलात.
सगळ्यांनी या.
हा,
मृगाने तर यायचंच आहे.
परत पा- कळवणार प्रत्येकाला की लक्षात ठेवा.
मी अश्विनी जानराव. अं, तर
अश्विनी पप्पू जानराव म्हण.
जोड लावून
हा?
तर आपण तर मी आपण इथे सगळे नानांच्या घरी, श्रीकांत नानांच्या घरी एक फॅमिली गेट टुगेदर साठी जमलो होतो आणि मृगयाचं पुढच्या अं, महिन्यामध्ये लग्न आहे, तर तिकडे आपण जाऊ शकत नाही, त्यासाठी सगळे इथं एकत्र अं, सगळ्यांच्या
ते पप्पू अभिजित जे असेल.
सिनियर लोक जाणार आहेत.
फॅमिली हा, सिनियर लोक जाणार आहेत सगळे.
पंच्याहत्तर.
हा.
पण तिला शुभेच्छा देण्यासाठी जमलो होतो. तर अं, सगळेजण आला त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि अजून आणि आमची ट्रान्स- हा, उस्मानाबादला जमलं तर उस्मानाबादला या, जम- नाही जमलं तर अकोल्याला या आपण ट्रान्सफर झाल्यावर.
जमलं म्हणाले तू, या
हा. आणि दुसरी एक गोष्ट मला एक सांगायची आहे. हा. अं, माझं युट्यूब चॅनल आहे, तर इथं जमलेल्यांनी सगळ्यांनी मला सबस्क्राईब करा.
मी केलंय, मी केलंय. बेल आयकॉन
मी पण केलाय. तर मी रोहिता जानराव, सगळ्यांना जय भीम. आणि सगळ्यात आधी तुम्ही सर्वजण पप्पांच्या शब्दाखातर त्यांना मान देऊन तुझ्या मृगाताईंच्या लग्नाच्या कार्यक्रमासाठी एक छोटासा गेट टुगेदर, छोटासा जेवणाचा कार्यक्रम, जरी तिखट झाला असेल, जरी दालचा झाला असेल, तर तुम्ही आनंदाने खाल्ला, त्याच्यासाठी सगळ्यांचे सगळ्यांचे धन्यवाद.
गोड मानून घ्यावा.
गोड मानून घ्या, तिखट मानून घ्या. तुम्ही आलात सगळेजण, फार छान वाटलं आणि सगळ्यांना धन्यवाद. आणि मृगाताई, तुमच्या भावी आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप आशीर्वाद आणि शुभेच्छा.
आणि तेलुगुमध्ये.
तेलुगुमध्ये द्या.
का पण हिंदी, मराठी, तेलुगू, कन्नड चारही भाषा येतात.
ఈ పెళ్లికి మేమందరం కూడినాము. మళ్ళా నీ తమిళనాడుకు ఇంటికి పోతున్నావు, అందరికి మా అందరిది నీకు శుభేచ్ఛ.
काय?
मराठी. तुमच्या लग्नासाठी सगळेजण जमलेलो आहोत. ह्यांच्या घरी आम्ही जेवायला आलेलो आहोत. भाजी तर खूप टेस्ट झाली, तिखट म्हणायला लागले.
भाजी टेस्टी होती, बरोबर आहे.
आणि श्रीकांत सरांचे आभार मानून आम्ही सारखं नाव काढतो आणि लई दिवसांनी आम्हाला इकडे यायचं जमलेलं नाही आहे. म्हणून ह्या आज ह्यांच्या कृपेने आम्हाला इकडे यायचं जमलं. हार्दिक ह्यांच्या लग्नासाठी हार्दिक शुभेच्छा.
बघा. बस.
मी मृगया जानराव.
थांब जरा दोन.
मला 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 काउंट द्या मग. One two three start.
थोडं तामिळ पण मार मध्ये.
तमिळ.
Okay start. थोडं मार.
हा, थोडं.
शेवटी शेवटी मार तामिळ हा.
अं, मी मृगया जानराव. आज तुम्ही खास नानांच्या आमंत्रणाने माझ्यासाठी ते जमलेलं आहात, मला खूप छान वाटतंय. आणि इथे सगळे सिनियर सिटीजन जे लग्नासाठी येतात त्याच्यामुळे मला खूप आनंद आहे. आणि माझे सगळे बहीण भाऊ येऊ शकत नाहीत काही कारणामुळे, त्यामुळे आता इथे भेटून आम्ही छान एन्जॉय केलं, मला छान वाटलं. Thank you.
बोलता नाही येत.
बोल जरा वाकडं तिकडं हा.
तू काय बोलली तरी आम्हाला काय कळणार आहे? बरोबर आहे का चुकीचं आहे?
एक मिनिट, मी वाक्य हे करते. अं, நான் ரொம்ப சந்தோஷம் நீங்க கோயம்புத்தூர் वांग. Thank you. म्हणजे तुम्ही सगळे कोइंबतूरला येतात त्याचा मला खूप आनंद आहे.
वांग खायला.
वांग घेऊन यायचं.
नाही, मटण घेऊन या.
बंधू भगिनी, आज आपण श्रीकांत च्या विनंतीला मान देऊन सर्वजण उपस्थित राहिलो. खरं तर आम्ही सगळे परत एकदा तिकडे जाणार आहोत. मुलग्याला कालच आमंत्रण दिलं होतं घरी यायचं, ते बिझी आहे, पण मुलग्याच्या लग्नाच्या प्रित्यर्थ एक मी मिलिंदच्या वतीनं किंवा जानराव कुटुंबाच्या वतीनं दोन वेळेस ठेवतोय. तिनं स्वतःहून अतिशय चांगलं पाऊल उचललेलं आहे असं मला म्हणायचं, बरोबर का? काय चुकत असेल ना मग म्हणून मिलिंदच्या आणि जानराव फॅमिलीच्या वतीनं एकच सांगेन की तिला आशीर्वाद पर खचू नको शोध बाळा तुझा तुझा मार्ग, खचू नको शोध बाळा तुझा तुझा मार्ग, कोणतीही दिशा घे पण माणुसकीला जा. अशा पद्धतीने आशीर्वाद पर दोन शब्द ठेवतो. आपण सर्वजण आलात, खूप आनंद वाटला. आता
काकू नाही काकू नाही देतात इकडे. फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा नवरी सोबत, सगळ्या घरच्या.
आता फक्त शुक्रवारी स्वीकारली जाईल.
कोण काढते ना? हा.
मोबाईल दे ना.
चहाची तयारी चालू आहे, इकडे चहा बनवते. प्रोग्राम झाला, मस्त प्रोग्राम झाला आजचा.
ए चल ना, श्रेयस आतो. ए येतात रात जा येतात येतात जा ना तो.
इंद्राची ग. नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग. नवराई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग. पोराई चली शर्माती घबराती वो, पिया के घर इठलाती बल खाती वो, सुरमई नैना छलकाती छलकाती वो, पिया के घर भरमाती सकुचाती वो. हाँ, चुनर में इसकी सितारे सारे चमकीले चमकीले चमकीले, कंगन में इसके बहारे, बाजे हरियाले हरियाले हरियाले.
नवराई माझी लाडाची लाडाची ग, औरा हिला चंद्राची चंद्राची ग, नवराई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग ग ग ग ग.
सुनियो जी इसको रखियो जतन से, बड़ी नाजुक है नाजुक है नाजुक कली है अनमोल, कली है अनमोल। आओ जी आओ ठुमका लगाओ, जरा बहको जी बहको जी बहको, खुशियों के बाजे ढोल, खुशियों के बाजे ढोल.
ਤੂੰ ਹੋ ਗਈ ਵਨ ਟੂ ਟੂ, ਉਹ ਕੁੜੀਏ ਵਾਟ ਟੂ do, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਹਿੱਲਾਂ ਤੇ ਚੱਲਦੀ, ਟੁਕ ਟੁਕ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਮੇਕਅਪ ਤੂੰ ਕਰਦੀ ਆ, ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹਦੀ, ਗਿੱਟ ਪਿੱਟ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਜਿਵੇਂ ਕੁਈਨ ਸਾਡੀ ਵਿਕਟੋਰੀਆ। ਤੂੰ ਘੰਟੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਪੈਣ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ। ਤੂੰ ਘੰਟੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਭੈਣ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ।
त्यानंतर तर लय पळावं लागतं पोलिसाला. पोलिसाला तर जास्त पळापळी करावं लागतं.
आर्मीला किती पळावं लागतंय?
आर्मीतला तर काय डोंगरात सर उड्या आणि हे पोलिसासारखा झाला तो, झटका झालाय.
येतोच घेऊन
चला, प्रोग्राम मस्त झाला. आता सगळे निघतोय आम्ही घरी.
पिक्चर खाकी
महिला पोलीस ठाणा.
सेंड ऑफ चाललाय प्रोग्रामचा.
खाकी पिक्चर बघ त्याला पोलिसाचा.
आता छान निघतोय आता सगळेजण घरी. तर मी आजचा ब्लॉग इथेच थांबवते.
बर घ्यायचं ना बाळा, काट्यावरच घ्यायचं सोना तुला काट्यावर घेऊनच बसवायचं.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.